आज पोलिसला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बाबूपेठ येथील राहणारे निलेश पराते आणि मनोज कोलटवार हे इंदिरानगर येथील राहणारे विक्रांत सहारे यांना वेपनची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पंचांसह दबा धरून बसलो होतो. त्या ठिकाणी ते घरी पोहोचताच त्यांच्या XUV 700 या वाहनातून घरी पोहोचताच त्यांच्या लागोलाग छापा घातला आहे. तर त्यांच्याकडून प्रथमतः 40 जिवंत काडतुसे 7.65 mmची 40 जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. तसेच जे वाहनातून आले त्याचं तपासणी केली असता वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले. सदर त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला पुढील कारवाई करत आहोत.